गाईस, पेनचा मच्छी मार्केट. हे बघा किती मच्छी आहे इकडे, अभी सगळी मच्छीच मच्छी आहे. कोळंबी. गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना? मगाशीच मॉर्निंग झालेली, एकदम फ्रेश झालेले. आज किती दिवस माझा ब्लॉगच येत नव्हता, पण मी भरपूर आजारी होतो, म्हणजे भरपूरच आजारी होतो. तर आता एकदम व्यवस्थित आहे आणि मुलांची पहिला तयारी करते आणि मुलांना शाळेत पाठवते आणि मग तुम्हाला भेटते. चला, आता मी थोडीशी म्हणजे थोडीशी हॅप्पी आहे ना. तर बाबा लयच मी अशी एकदम आजारी होतो ना, लयच आजारी होतो, आता व्यवस्थित आहे. चला, पहिला काम करते आणि मग तुम्हाला भेटते. काय कोसलं ना या इथं, हे बघ सगळं पाणी पाणी झालं एकदम. माझ्या गॅसवर पाणी आलं, गॅस पूर्ण भिजून गेली माझी. लक्षातच नाही, खिडकी इकडे उघडीच आहे माझी. सगळं आता पुसून काढते व्यवस्थित. आमचा सकाळचा नजारा बघा कसा आहे एकदम. कसं आमची खूप भरपूर पाऊस पडते. आज किती दिवस झाले पाऊसच पडते, थांबतच नाही. आज थोडासा थांबलेला आणि त्याच्यामुळे तिकडूनचा पाणी कमी झालं, नाही तर पूर्ण भरून गेलेलं ते शेतं बितं पूर्ण भरून गेलेली. इतका पाणी होता शेतामध्ये, भरपूर पाणी होता. आणि आमची शेतं त्या साईडला आहेत तिकडं. चला गाईज, तशी सर्व माझे कामं झालेले आहेत ना. आता मी मच्छी करणार आहे. काय आहे ती खात असतील त्यांना माहीत आहे, ती जास्त आगरी लोक खातात. म्हणजे वाव मोठी होती, म्हणजे भाऊही दिलेली, तिला कटिंग केली मिनी, अर्धी भाऊला दिली, अर्धी मिनी घेतली. खूप छान लागते वाव. आता ही वाव बनवणार आहे मी, तुम्हाला दाखवते मी कशी बनवते वाव मच्छी. आमच्या आईजवळ असते विकायला, आमच्या आईजवळ मो-, खूप मोठी असते, जाड असते एकदम. पिवली वाव, ही पिवली वाव आहे. पिवली वाव खायला खूप छान लागते. आता मी बनवते तिला. कामं तर माझी पूर्ण ओके झालेली आहेत. आता मी जेवण करायला घेते. आता मी तिला कटिंग करायला घेतो मस्तपैकी. आपल्या जवळ काती आहे, काती खाली एकदम तिला कटिंग करू आपण. ही बघा मगाशी मी कटिंग केली, अशी मधींशी अशी करायची. माझी फेवरेट फेवरेट मच्छी वाव, मला खूप आवडते. कसं मग मी घरी खाल्लेले काय माहिती आमच्या या साईडला खातात का नाही, पण मी खाते बाबा, मला आवडते ही मच्छी, मला खूप आवडते. आणि महाग बी भरपूर आहे मच्छी, ते खातात त्यांना माहिती आहे, नाही खात त्यांना माहिती नाही.
अशी कटिंग करायची एकदम, पण छोटी आहे वाव, पण खूप छान लागेल खायला. अशी तिला कटिंग करायची. सूर्याला माझ्या धार नाही, धार द्यायला लागेल. मला असं वाटतं अर्धा रस्सा करावा, अर्धी फ्राय करावी. फ्राय केल्यावर बी खूप छान लागते ती. याची गाबोली बी खूप छान लागते. माझी गाबोली याची फेवरेट. गाबोली बी याची खूप छान लागते. याच्यामध्ये आता गाबोली नाही आहे. बघा किती ताजी एकदम रक्त येते. कोणी कोणी वाव मच्छी खाल्लेली तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सूर्याला माझ्या धारच नाही, थोडंसं तोडायला प्रॉब्लेम होते मला. पण काय नाही, आपण तोडून घेऊ तिला, हिला तोडूनच घेऊ. चला गाईज, मी पहिला तोडून घेते आणि मग बनवताना मी तुम्हाला दाखवते. आता आपण टाकून घेऊ हळद. हा बघा, हा मी घेतलेला एक तवा, याच्यामध्ये चिपकत नाही. हा म्हणजे लोखंडी तवा आहे, म्हणजे लोखंडी तव्यामध्ये तुम्ही फ्राय करताना तो बिलकुल चिपकणार नाही. म्हणजे मी आता लोखंडी तवा घेतला, माझ्यावर भरपूर तवे आहेत पण ह्याच्यामध्ये चिपकतच नाही, म्हणून मी लोखंडी तवा घेतलेला आहे. आणि बघा याच्यामध्ये वावीमध्ये मी हळद मसाला सगळा टाकलेला आहे. आता मिक्स करून घेते आणि मग फ्राय करते मस्त एकदम. गाईज चला आता मी तवा ठेवते आणि मच्छी फ्राय करून घेते. आणि माझा लायटरच खराब झालाय, आज जायचंय आपल्याला पेन. वाव मच्छी गाईज बघा आपली मच्छी नुसती फडफडते फडफडते. आपण तिला ना पलटी करून घेऊ. जीविका काय करतेस? जीविका माझी गपचूप गपचूप आईस्क्रीम खाते. हम्म. आणि माझा जेवण सुद्धा झालेलं आहे मस्तपैकी, फ्राय सुद्धा झालेले आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे भात, लास्टला भात केलाय. चला जीविका बस, ठेव ढाकण दे, ते बघ खाली सांडलंच बघ. आणि हे आमच्या इथं बसलेले आहेत. आज काय आमच्या कामाला गेले नाही, एकदम निवांत बसलेले आहे. बघा आपला पाणी आलेलं आहे, मसनीचा पाणी लावलाय बघा. सगळे टब बी भरून घेते मी आता मस्त. आपली टाकी बी भरून घेतली आणि पाणी आता टप भरायला लावलेले आहेत. आणि आता सगळं बघ, सगळं पाणी बिणी लादीवर सांडलंय. सगळं आता स्वच्छ करून घेते. कसं मग भांडी बी घासायची आहेत मला. हे बघा भांडी. चला गाईज आता आपण चाललेले आहेत पेनला शॉपिंग करण्यासाठी. मला थोडीफार भाजी आणायची आहे, त्याच्यामुळं चाललेले पेनला. चला पेनला जाऊनच भेटू. आम्ही इकडे आलो आणि आमची गाडी पंक्चर झाली बघा. हे आमच्या इकडं पंक्चर काढतात, गाडीच पंक्चर झाली. आणि पाऊस बी भरपूर पडतोय. आता थोडा थांबलाय. मगापासून गाडी थांबवीत थांबवीत आम्ही घेऊन आलोय आणि आम्ही भिजलो बी बघा. तर काय आता मला तर लय वैताग आलाय. तर कधी गाडीचा पंक्चर निघन तर. बघा बघा किती ट्रॉफिक लागलेले, आम्हाला गाडीत काढायला जागा नाही. बघा पूर्ण ट्रॉफिक झालेली. ना आज कसा मंगळवारचा बाजार आहे ना, म्हणजे असा बाजार असल्यावर तर भरपूर लोक असतात अजून. गाईस बघा कसा बाजार भरलेला आहे. सगळीकडे मार्केट लागलेलं आहे एकदम. गाडीवर आहे. तर बघू आपल्याला काय घ्यायचंय. आता आपण आलेलो आहे, आता आपल्याला काय घ्यायचं ते आपण बघू. तुम्हाला तुमच्याबरोबर मी शेअर करणारच आहे काय काय घेते ते. आणि हे बघा, हे आमच्या पाठीमागे हिंडतात तिकडे.
हाँ, बेडशीट, चादर, ब्लैंकेट, सोफे के कवर.
व्ह्यू कलर कसा वाटते? डिझाईनचं नाही काय?
नहीं, ये ऐसा ही है.
हा ये बस ऐसा प्लेन में. यो कसा वाटते?
घे, मस्त वाटत.
गाईज बघा छत्री तो बोलते दीडशे रुपये अडीचशे रुपये बोलते. त्याला बोललो दोनशेला दे ना ही छत्री. बघा मला आवडलेली आहे ही छत्री, छान वाटते.
मेरे को खरीदी नहीं है. दो सौ रुपये,
दो सौ ले लो,
दो सौ पचास रुपये.
दो सौ पचास नहीं, दो सौ रुपये ले लो. दो सौ रुपये में नहीं दे रहा है, मैं दो सौ रुपये बोला इसका. काय बोलते तो मग? हा मस्त वाटते छत्री. हाय मस्त आहे बघा. गाईज चला आता आपण खूप हे बघा शॉपिंग केलेली आहे, छत्र्या बित्र्या घेतलेल्या आहेत ना. आता आपण घरी जायला निघू आता. नाही पण अजून भाजी घ्यायची, घरी जायला निघणार नाही आता. आम्ही तिकडे चाललो भाजी घ्यायसाठी.
चालीस तांबडी घ्या, अर्धा किलो चालीस, एक किलो सत्तर.
कशी तांबाटी?
तांबडे अर्धा किलो चालीस, एक किलो किलो चालीस, एक किलो सत्तर. तांबडे अर्धा किलो चालीस, एक किलो सत्तर.
बारके बारके आहेत एकदम. आता आम्ही इथं पॅटीस खातो मस्त पैकी, इथं खूप छान लागतं.
हरी वडापाव सेंटर, हरी हरी वडापाव सेंटर.
आम्ही इथंच येतो पॅटीस खायला. हा हा खूप छान असतं इथं पॅटीस. ताळा न मला
झालं.
ठेवा इथं, ठेवा इथं ठेवा, मी खाते मग. घ्या पटापट खाऊन घ्या, टाइम झाला भरपूर. गाईस पेनचा मच्छी मार्केट हे बघा किती मच्छी आहे इकडे, अभी सगळी मच्छीच मच्छी आहे. कोळंबी बघा
हजार रुपये सांगाल, हजार पंधराशे.
तुम्हाला मक्का देते.
गाईस बघा आमची पेनला किती मके महाग आहेत. हा पन्नासचे चारच मके.
द्या आता मग.
पिशवीमध्ये द्या आता, आमच्या पिशव्या पॅक झाल्या. आणि ते सोललेले मके त्याच्यातले ते बी पन्नास.
ते पन्नास चार मक्के आहे ते.
हो ते बी घेतलं असतं तर का नको? चला गाईज आत्ताशी आलो आणि इथं जीविका माझी अभ्यास करते. गाईज जीविका बघा कशी सामान काढते, बघा सामान काढते. जीविका काय आहे? भाजी आहे ती, कोथिंबीर, टमाटी, शिमला, छत्री आहे छत्री. <laughs> कशी आहे? मस्त आहे नाही?
ही मला, ही मला,
हा आणि मग ती
ती तुला.
दुसरी एक आहे बघ त्यांची छत्री,
हा हा आहे ना, ही मला.
ती काढ, तिला खोल.
कवर आहे त्याची.
हे मला पिंक पिंक कलर आहे.
कशी वाटते?
मस्त. मम्मी.
गाईज बघा, आम्ही कवर लावली आता अशीच मस्त पैकी. कसं वाटतंय बाबू, कसं वाटतंय?
मस्त.
हा, कवर लावली. <laughs> तू घाण करतस नाही काय र? काय?
मच्छी आणायची होती.
मच्छी बाबू, उद्या आपल्याला उपवास आहे म्हणून मच्छी आणली नाही. हाय, मच्छी केली.
आता ती नाही.
मग?
चालली होती बारकुशी.
फिश मध्ये काय बाबू, पाऊस पडत होता ना, मम्मीला लय वैताग आलेला पेन मध्ये.
हो.
आता वापस गेलो ना तेव्हा घेऊन ये ना. ही बघा जीविका काय करते. जीविका ठेव.
हे बघ, पोट फुगलंय.
पहिला आपण कोथिंबीर साफ करून घेऊ. हे बघा.
मी तर मग तोडून घेते.
तू मक तोडून घे.
हा.